देशामध्ये जातीभेदाचं टोक गाठल्यानं लोकशाही धोक्यात आली आहे. स्वातंत्र्यानंतरही देशात राजकारणासाठी जातीचा वापर केला जातोय, याचा सर्वांनीच विचार करणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन समाजशास्त्राचे गाढे अभ्यासक डॉक्टर आनंद तेलतुंबडे यांनी केलं. कॉम्रेड अभि पानसरे व्याख्यानमालेत ते बोलत होते. श्रमिक प्रतिष्ठानच्या वतीनं सुरू असणाऱ्या कॉम्रेड अभि पानसरे व्याख्यानमालेत डॉक्टर आनंद तेलतुंबडे यांचं गुरुवारी व्याख्यान झालं. अध्यक्षस्थानी डॉक्टर अशोक चौसाळकर होते. महाराष्ट्र कसा आहे, कसा असावा या मुख्य विषयातील जातीय अस्मिता आणि राजकारण या विषयावर त्यांनी विचार मांडले. गेल्या दहा वर्षात देशाच्या राजकारणाला जाती व्यवस्थेचा विळखा अधिक घट्ट बसलाय. सत्ता मिळण्यासाठी जाती धर्माचा आधार घेतला जातोय, तर दुसरीकडे आपला देश धर्मनिरपेक्ष आहे असा डांगोराही पिटला जातोय. सत्तेच्या राजकारणासाठी या प्रकारे जाती व्यवस्थेचा आधार घेतला जात असल्यानं लोकशाही धोक्यात आली आहे. आजवरच्या सर्वच राजकीय पक्षांनी आरक्षण आणि अन्य सवलती देत जाती व्यवस्थेचं अस्तित्व भक्कम बनवलंय, असंही डॉक्टर तेलतुंबडे यांनी नमूद केलं. देशाची लोकशाही आणि भवितव्य यांचा विचार करून सर्वच राजकीय पक्षांनी विभाजनवादी विचार सोडून जाती, धर्म आणि देश जोडण्याचं राजकारण करण्याची गरज आहे, असंही ते म्हणाले. यावेळी विविध मान्यवर उपस्थित होते.